ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आप्पांचा राजकीय वारसदार स्वेतपद्म भैया आप्पांच्या हातातील कडे आणि आरपीआयचा स्कार्फ श्वेतपद्मेला आठवलेंनी दिला. विवेक आप्पा कांबळे यांचा खरा वारसदार हा श्वेत भैया आहे. त्यांच्याकडे आता सर्व जबाबदारी देऊन त्यांना केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी विवेक आप्पांचे कडे घातले.
शोकसभेमध्ये विवेक कांबळे यांना आदरांजली वाहताना अनेक नेत्यांनी श्वेतभैयांच्याकडे वारसा द्यावा असं आपल्या भाषणात नमूद केलं. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी विवेक कांबळे यांच्या हातातील कडे हे श्वेतपद्मेच्या हातात घातलं आणि आरपीआयचा स्कार्फ श्वेतपद्मेच्या गळ्यात घातला आणि श्वेतपद्मेच्या पाठीशी कायम राहीन असं आठवले यांनी आपल्या भाषणात सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.